एकशे आठ फूट उंच ध्वजस्तंभावर स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. सावदा, प्रतिनिधी अजहर खान. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील सावदा येथे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि वैशिष्ट्यपूर्ण रीतीने साजरा झाला. सावदा शहरातील बसस्थानकाजवळील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ नव्याने उभारण्यात आलेल्या एकशे आठ फूट उंच ध्वजस्तंभावर अंगणवाडी सेविका ज्योती सापकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. या सोहळ्यास मुक्ताईनगर विधानसभेचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी सावदा नगरपालिकेचे मुख्याधिकारी भूषण वर्मा, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी, सावदा शहर प्रमुख सूरजसिंग परदेशी, माजी नगरसेविका करुणा पाटील, नंदाबाई लोखंडे, सुभद्रा बडगे यांच्यासह आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने नागरिक, शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षकवृंद उपस्थित होते. आमदार चंद्रकांत पाटील यांनी आपल्या भाषणात स्वातंत्र्याच्या मूल्यांचे महत्त्व अधोरेखित करत देशाच्या प्रगतीसाठी सामूहिक प्रयत्नांचे आवाहन केले. ज्योती सापकर यांनी ध्वजस्तंभावर ध्वजारोहण करताना स्वातंत्र्य दिनाचा गौरव आणि सामाजिक एकतेचा संदेश दिला. एकशे आठ फूट उंच ध्वजस्तंभ हा सावदा शहरासाठी अभिमानाचा विषय ठरला असून या वैशिष्ट्यपूर्ण सोहळ्याने उपस्थितांमध्ये देशभक्तीचा उत्साह संचारला.